कातिलाना रोड है, रोड है या चांद है. कसं आहे, अख्ख्या जगाला मागं टाकून आलो ना एकटा पुढं, याला म्हणतात पाटणकरची पावर. इथं समोर विचारलं मी पप्पांना की इथं जिओचा पेट्रोल पंप कुठे आहे का. तुम्हाला म्हणजे आजचा पूर्ण ब्लॉग असाच दिसणार आहे, कारण जिथं पप्पा थांबतील तिथं थांबायचं आहे. आणि आज प्रॉपर हार्डकोर मोटर ब्लॉग असणार आहे. हा रस्ता मला एवढा आवडतो ना भाई अति. त्याचे दोन रिझन आहेत. महाड 45 किलोमीटर आहेत ना, त्याचे दोन रिझन आहेत रस्ता खूप आवडण्याचे. एक, हा रस्ता मला समुद्राच्या दिशेने नेऊन जातो, जे मला खूप म्हणजे जर मला सगळ्यात जास्त आवडत असेल काही तर समुद्र. आणि हा अंकिताच्या घरी रस्ता जातो म्हणून अंकितामुळं सगळ्यात जास्त रस्ता आवडणार. हा रस्ता तिच्या घरी येतो म्हणजे का आवडणार नाही मला भाई, है ना. चलो let's go. पवन पुत्र हनुमान की जय, सियावर रामचंद्र की जय, जय बजरंगबली, जय हनुमान, जय श्रीराम. मस्त ढगाळ वातावरण झालेलं आहे बघा ना, तिथं मस्त असं वातावरण झालं. Let's go. कसलं सुंदर वातावरण झालं, असं वाटतं काश्मीर मध्ये आलोय बे, काश्मीर. अरे भाई काय आहे स्वर्ग भाई, एक नंबर, एक नंबर वातावरण झालं बघा. सगळीकडे धुकं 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 धुकं. जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवतोय मी. अगं बाय, एक नंबर. हे बघा इकडं कसलं काश्मीर बाय, असं वाटलं झालं महाराष्ट्रात आहे आपण. हो, पप्पा आणि अंकिता मागेच आहेत. त्यांची परमिशन घेऊन थोडंसं मी पुढे आलेलो आहे. मागे येते भरपूर. आणि ही गेले रॉयल the Enfield 350. अरे भाई जा भाई, जा जा भाई, तू जिंकला जिंकला तू बादशाह, आज का बादशाह तू. आणि मी कुठं जाऊ मग? अरे द्या भाई, ए भाई द्या भाई, द्या भाई, आम्हाला पण द्या भाई, जायला जायला द्या, कराडा ना रस्ता.
नाव विसरलो. तर तिथंच आलो आहे आपण. पप्पा आणि अंकिता जस्ट मागेच आहेत. जरासं पुढं जाऊ आणि मग थांबू आपण. पण रोड बघा बाई, रोड कातिलाना कातिलाना है रोड है या चांद है कातिलाना रोड है रोड है या चांद है. असं वाटतंय चंद्रावर फिरायला लागलो. अगं बाई, चंद्रावर ट्रॅफिक, चंद्रावर झालं ट्रॅफिक आणि चंद्रावर ओला उबर किया आणि टाटाच्या पंच गाड्या फिरतायत. वेन्यू सुद्धा आहे चंद्रावर. तर ज्याला पण चंद्रावरचं तिकीट काढायचं आहे त्यांनी या मग या रस्त्याला. हो, अनिल कपूर पण आहे बरं का. अल्ट्रा सोलार टू व्हीलरचा सगळ्यात सगळ्यात जास्त फायदा हा असा असतो बघा. आणि त्यात माझी सुंदरी म्हणजे अगं बाई, माझी ती लेकरू, माझी पप्पी, माझी सुलुलुलू सुंदरी म्हणजे विषय खोल, विषय खोल म्हणजे सुंदरी. This is doggy. कसं आहे, अख्ख्या जगाला मागं टाकून आलो ना एकटा पुढं, याला म्हणतात पाटणकरची पावर. भरत शेठ असू द्या लक्ष. कसे कसे आलो का ना? ए छपरी टमटम ए धर जाईला. त्या पाटणकर आलं कोण छपरी वॅगनर बिगनर घेऊन फिरते रे मध्ये. मुस्काडू का तुम्हाला, मुस्काडू? नाही काय छपरी गाड्या घेऊन फिरतात माझ्या पुढं. हो काका वडापाव घेऊन चाललाय घरी. <laughs> ए असल्या ए ए भाई, ए असल्या गाड्या हाय. ए भाई, ए भाई, मला बोलायचं पण नाही या गाड्यांना भाई. सरका भाई सरका, संपला विषय भाई. बादशाह आला ना बादशाह. हो विषय खोल. आता इथं वरती जरा थांबू, पॅन्ट नीट करू आणि मग पुढे कूच करू, कूच. अगं बाय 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 बाय, खड्डा हाय का काय हो? अरे खड्डा आहे का विहीर खंदले कुणी? अगं बाई थांबली सुंदरी, थांबली सुंदरी, थांबली. कसं शक्य, कसं शक्य आहे?
ऐ ऐ ऐ ऐ थांब, ए बादशाह, ए बादशाह, ए बादशाह. हा, सगळ्यात पुढे सुंदरी असली पाहिजे. हा, नाहीतर टाळूवर टाळूवर चापटी. जरा आपण ब्रेक घेऊया, पॅन्ट नीट करूया. वर हाय ट्रॅफिक, त्यामुळं आपण अलीकडेच थांबलोय. आता पप्पाचे डिसिजन आहे, खालनं जायचं का वरनं जायचं. अरे खाली खाली वर ट्रॅफिक बघ. अरे बापरे, पप्पा गेले बोलती, आता तलाफिकमध्ये अडकणार. आता काय कला तर, आता तलाफिक हाय वल, पाणी पण लायलं पियाचं. चला बाबा आता. त्यामुळेच थांबलेलो तिथं.
बहुतेक काहीतरी झालं.
काय ते पोलीसच आहेत पलीकडं.
तुला थांबायचंय का? ब्रेक घ्यायचा का?
नाही ना,
हा, त्या ते हे आहे ना, तिथं पप्पा थांबतात, तिथं चहा प्यायला
ठीक आहे, थांबूनच आहे, काहीतरी झालंय वाटतं पुढं.
काढतील आता, सोडतील पोलीस.
झालं झालं, हाय मी पुढं, निघले गाड्या.
झालं.
गाली झाला तू किती टाकली आहे, काहीतरी सीन झालंय भाई. गाडी उद्या सर्व्हिसिंगला दिली पाहिजे भाई, काही करून. लय आवाज आला कसला तर आता खटकीने. मेजर सीन काहीतरी झालंय, मला नाही वाटत पप्पा वगैरे आता लवकर येतील, कारण ही गाडी इथं बंद पडले, ह्याच्या पुढं काहीतरी झालेलं दिसतंय भाई. नाही, सिंगल लेन रोड चालू आहे, सिंगल लेन म्हणून, सिंगल लेन रोड चालू आहे म्हणून आहे भाई. काय बरं झालं, हे काय इकडं आलो असतो, जर खालनं टाकले असते ना, हे काय लवकर आलो असतो जरा. ओ मानगावचं ट्रॅफिक आहे. ओके ओके ओके, मानगावचं ट्रॅफिक आहे. मानगाव पुढं मानगाव आणि सिंगल रोड चालू आहे ना, सिंगल लेन, आणि तिकडं राईट मारायला लोक नसतील, त्यामुळं असा विषय झाला आहे सगळा. अवघड आहे भाई.
लागणार आहे ट्रॅफिक, लागलंय म्हणजे ऑलरेडी. बघू आता पुढं थांबण्यापेक्षा इथंच थांबू, कारण पप्पा खूप मागं आहे तिकडं, लय अति मागं आहे. इथंच थांबू आणि ते पुढं क्रॉस केलं की मग जाऊ आपण पुढं. मानगावचंच आहे ट्रॅफिक बाई. अजून पण तिथंच थांबलोय जिथं आधी थांबलेलो. अजून पण मजबूत ट्रॅफिक आहे बघा. आता तर हे पण भरलेलं, पण हे मोकळं झालं. आता इथून इकडं ट्रॅफिक आहे. अजून पण पप्पा पुढं नाही आलात. चलो अजून थोडा वेळ वाट बघू आणि निघू. सो आता असे बोलले अंकिता की मानगावच्या चौकात टर्न घेऊन थांबायचं आहे. तिथं थांबू जरा, रेनकोट पण काढू. तिथं समोरच गाडी आहे बघा ते, या वॅगनारच्या पुढं. सो निघूया, चला let's go. Traffic पण संपले वाटतं मागचे. आपलं लेफ्ट साईडनं राप केनी घुसू, मानगावचा राईट मारू आणि तिथं थांबू. एवढं तर आहे बघा. किती पण चांगली गाडी घ्या तुम्ही, महागाची गाडी घ्या, जर गाडी चालवायला येत नसेल का नाही तर ती गाडी लावा दारात आणि हळदी कुंकू व्हा तिला. माकडांनो, एवढी मोठी BMW घेऊन आलाय, गाडी बॅलन्स होईना झाले, चालवता येईना झाले. माकड तोंडी. याला काय वाटतं, याच्याकडे टू व्हीलर आहे का? हा बघा, स्वतः बी जात नाही, दुसऱ्याला बी जाऊ देणार नाही. काय करायचं बाबा. बघा बघा बा, स्वतः पण नाही, दुसऱ्याला पण नाही, ना तुला ना मला, घाल कुत्र्याला. हे अशी गेली नाही अशावर, अशी गेल्यावर कसं चालवणार? हे लोक ट्रॅफिक करतात मग. आणि मी कसला शानपणा सांगायला लागलो बघा, मी पण तिकडंच घुसलो, पण टू व्हीलर आहे भाई, 2 मिनिटात दाबता येते गाडी बघा अशी राप घेणी. अवघड आहे भाई, विषय अवघड आहे. डायरेक्ट थेट थेट भेट देणारी. याचे गिअर्स बघा कसले आहेत गिअर्स, गाडी कसली भंगार चालवते बघा त्याचे. हे पण मुंबईचंच आहे बघा. अवघड आहे बरं काय. अगं भाई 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 भाई, डायरेक्ट पोलीस मामा पण आहे पुढं.
इथं काय झालं विषय, चाक अडकलेला आहे. घातली भाई बादशाने पलीकडे गाडी. ह्यो असा नियम आहे इथं, कशी चालवायची गाडी, रपारप टाकतात तिकडे गाड्या. चलो भाई, अंकिताला आणि पप्पाला कमीत कमी ना पाऊण तास लागणार आहे या टर्न पर्यंत पोहोचायला. मजबूत ट्रॅफिक आहे, मजबूत, भयंकर. म्हणजे एवढं ट्रॅफिक आहे ना भाई, सिंगल रोड चाललाय, सिंगल पदरी चालू आहे. आबा तरी म्हणलं काय विषय, इथं पडले बंद गाडी, टायर फुटलाय बसचा. That is why bro, that is why this is the issue happen. So much traffic is the Mangaon रस्त्यात is the road is the. आणि या नाही होणार विषय गंभीर, वळणारच नाही बाई. त्यात ही गाडीमध्ये लालेदी जाननी केले कमाल. याला हगायला आले वाटतं जोरात भाई. एक धड दाखट नीट नाही बरं का, सगळे अशी वागतात का नाही, जणू का हे चड्डीतच हागल्यात. हागण्यावरनं लक्षात आलं मला पण पॉटी आले बरं का, बाय the way. हा, this is the way, this is the Mangaon is the turn is the yes. तर आपण सक्सेसफुली पोहोचलेलो आहे. तर पाऊण तास आपल्याला थांबायला लागणार आहे इथं, कारण पप्पा अंकिता खूप लांब आहेत. तर आता बरोबर मानगावच्या टर्नला आहे आणि वाट बघतोय आता. 2-4 जॅकेट घातलेत, ह्या एक रेनकोट आहे, हा एक रेनकोट आहे, पण भिजायचं तसं भिजलोच भाई. एवढं तर कळालंय, जगातला कुठलाही रेनकोट घाला, भिजणे आहेच. कारच घ्या, कार घ्यावी लागते भाई, जर पावसात फिरायचं असेल कार घ्यावी लागते. वाट बघूया, निघूया. फायनली आलेत, गेलेत पुढं. चला. सो आता ब्रेक घेतलाय, चहा पिण्यासाठी थांबलोय. चहा घ्यायचा, 4 वाजल्यात, चहा घ्यायचा आणि निघायचं. सो आता निघूया. ब्रेक झाला, खाऊन पिऊन चहा मस्तपैकी पेला. पप्पाने आणि अंकिताने मिसळ खाल्ली. डायरेक्ट आता तामिनीत. हो बाबा चल चल.
हे कसला छोटा पडायला लागलाय बघा ना इथं. डायरेक्ट रस्त्यावर आहे भाई, डायरेक्ट रस्त्यावर. आणि खाली बघा भाई, मौसम मौसम आहे भाई, मौसम आहे भाई. पाणी पडायला लागलं इथं. सगळ्यात सेफ असेल ह्यो, सगळ्यात सेफ धबधबा. छोटे छोटे धबधबे, छोटे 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 लिल लिल छोटे छोटे धबधबे आहेत इथे. या झाडीच्या पाठी असला व्ह्यू आहे ना भाई. ड्रोन असतं ना, आता ड्रोन संपला असता विषय. असला खतरनाक व्ह्यूज आहे या झाडीच्या माग, एक नंबर व्ह्यू. धुक्यानी थोडेसे ऑलमोस्ट सगळेच धुक्यानी धबधबे झाकून गेलेत. आणि हाच व्ह्यू मी ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये टाकलाय. येताना काल आम्ही इथं जेवलो आणि इथं हे बघा व्ह्यू अजून. काल आम्ही इथं खाल्लं आणि इथंच प्लॅन बनलेला की वापस जायचा, पण नाही, जाऊन आलो ना. आणि समोर बघा, समोर एक नंबर, एक नंबर ब्रो. भयंकर ऍक्सिडेंट होतात, म्हणजे तामिनी सरळ गाडी पडली आहे ना बघा, दुसरी गाडी येत आहे. नेहमी समोरासमोरच ह्या टर्नलाच समोरासमोर ठोकल्या जातात गाड्या बरं का. तुम्ही प्लीज जर तामिनीत गाडी चालवत असाल तर सावकाश चालवा जरा. काल इथंच थांबलेलो आपण, पण आज तो धबधबा जरा जास्त जोरात पडायला लागलाय कालच्यापेक्षा तो.
आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी हे दाखवलेलं, पण कालचा फ्लो कसा होता बघा आणि आजचा फ्लो कसा आहे बघा. वरून पण भयानक पडायला लागलाय, पण काल भयानक फ्लो होता धबधब्यांना, खतरनाक आहे बघा. हे जरा सेफ वाटतात मला, पण फॅमिली घेऊन पण राहू मला रिस्कीच वाटतंय. इथं पण काल खतरनाक वाहत होता इथं. आपण गाडी टर्न करताना व्हिडिओ आहे बघा. बघा ह्याच गुणाने ट्रॅफिक होता बघा इथं. कोण कोणासाठी थांबत नाही. इकडं तो तिकडं टर्न मारत होता, ही गाडी इथं आडवी लावली आहे, त्यांनी टर्न मारला. हा बघा, हात काढून थांबायचं चाललंय, हात काढून. अरे भाई, अगं बाय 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 बाय. आणि या मागच्याला काय हगवण लागले का काय काळो? हा ना, कोणी थांबवलं असतं काय माहित, नुसतं पॅ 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 करत असतं, जणू का हागला चड्डीतच. भाई वर बघा, वर माहोल झालाय, माहोल वरती हो का. समुद्र, समुद्रच म्हणतोय, स्वर्ग स्वर्ग भाई, स्वर्ग वर वरच असतं तसं स्वर्ग, पण खतम विषय झालाय भाई वर. आजपासून ताम्हिणी म्हणायचं नाही, सर्गात कुठे चालले अगो बाई, काय झाडांमुळे काय घंटा दिसणार नाही. सर्गात. Wow bro, wow, ये माय गॉड. ते स्वर्ग काय म्हणतात ते हेच आहे का ते? <laughs> अरे स्वर्गाला सुद्धा फिकं पाडेल असं हे आमचं ताम्हिणी आहे. आमचं नाही बाई, आमचं तर मुळीच नाही. पप्पा आणि अंकिता मागच आहेत अजून. भरण झालंय मन, मन भरण झालंय राव हे बघून. अरे कुठे घरात बसते, गोदडीतनं उठा रे, उठा, जगा, बघा आयुष्य. कसे गावले दोन पाखरू गावली. Wow bro, wow, oh my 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 छिटांग. कुणी काय पेटावलंय रे, कुणी काय पेटावलंय? ओ भाई जा ना भाई. Okay bro, wow bro, wow. कुणी काय पेटवलंय ते माहित नाही, पण मी अरे भाई खूप लोकांची जळली ना. <laughs> बसा घरात.
घरातच बसा तुम्ही अजून. अगं बाई, अगं बाई बाई बाई, अरे गोदड्या सोडा रे मित्रांनो, गोदड्या सोडा, गाड्या काढा, टाटा तामिनी. अगं बाय बाय, एक नंबर पागल. आता प्लॅन असा आहे की पौडच्या तिथं पप्पा लेफ्ट मारून जाणार आहेत पुढं आणि आपलं सगळं सामान कारमधलं आणि माझी प्रिय छकुलीला घेऊन मी जाणार आमच्या मार्गे.
तो डायरेक्ट घरीच आलो, कारण ट्रॅव्हल खूप झालेलं. त्याच्यानंतर आलो घरी, फ्रेश झालो आणि जे पडलो ते आत्ताच उठलो. 2-3 तास अचानक झोप लागली भयंकर. सो हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल आणि हे पूर्ण सिरीज जर तुम्ही बघितली असेल तर तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आणि ट्राय करतो खूप साऱ्या गोष्टी नवीन करायच्या, ट्राय वेगळ्या करायच्या. सर तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून सांगा, कारण मला कळणार नाही की तुम्हाला आवडतं आहे न आवडतं आहे असा विषय. सो हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.